अनेक लोक वर्षातून एकदा का होईना पण ट्रिपचं प्लॅनिंग नक्की करतात. मात्र फ्लाइट्सचा खर्च, हॉटेलचा खर्च आणि त्यावरचा GST हे सगळं मिळून खर्च इतका वाढतो की शेवटी आपणच म्हणतो की जाऊ दे, पुढल्या वर्षी काय ते बघू. पण या दिवाळीत मोदी सरकारने दिलेल्या गिफ्ट्समुळे टुरिझम सेक्टरवरील GST दरांमध्ये कपात झाली आहे. आता प्रवास खरंच परवडणारा झाला आहे का, किंवा रिसॉर्ट ओनर्ससाठी काय बदललं आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळतील. कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की GST दरांमध्ये कोणते बदल झाले आहेत, प्रवाशी आणि हॉटेल मालकांसाठी काय बदल झाले आहेत किंवा त्यांना काय फायदा होणार आहे, आणि सगळ्यात शेवटी टुरिझम सेक्टरसाठी हा टर्निंग पॉइंट ठरेल का. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी CA Pragya Shirdhankar, आर्थिक जागृतीमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. 56व्या GST परिषदेने पर्यटन क्षेत्रासाठी पुढील मोठे बदल जाहीर केले आहेत. जर तुमच्या हॉटेलचं किंवा रिसॉर्टचं पर नाईट रूम टॅरिफ 7,500 किंवा त्यापेक्षा कमी असेल तर पूर्वी त्यावरती 12% GST दर लागायचा, पण आता तो फक्त 5% करण्यात आला आहे. म्हणजे स्ट्रेट अवे तुम्हाला इथे 7% फायदा आहे. बट येस, इथे तुम्हाला ITC म्हणजेच इनपुट टॅक्स क्रेडिटचा फायदा घेता येणार नाही. आणि जर तुम्ही लक्झरी सेगमेंटमध्ये असाल, म्हणजेच तुमच्या हॉटेलचं किंवा रिसॉर्टचं रूम टॅरिफ 7,500 पेक्षा जास्त असेल तर मात्र त्यावरती 18% GST दर हा कायम राहील. आता तुम्ही विचार करत असाल की GST दर कमी झालाय म्हणजे रूम रेट पण कमी होणार का, तर त्याचं उत्तर आहे हो, रूम रेट कमी होणार, पण त्याचं गणित थोडंसं वेगळं आहे. जर तुम्ही 6,000 प्रति नाईटच्या रूममध्ये राहत असाल तर पूर्वी त्यावरती 12% GST म्हणजे तुम्हाला 6,720 रुपये द्यावे लागत होते. पण आता GST दर 5% झाल्यामुळे तुम्हाला 6,000वर फक्त 5% GST म्हणजे ओव्हरऑल 6,300 रुपये द्यावे लागत आहेत. म्हणजे स्ट्रेट अवे इथे तुम्हाला 420 रुपये प्रति नाईटचा फायदा आहे. सो जर तुम्ही कुटुंबासह 4 रात्रींची सुट्टी प्लॅन केली तर साधारणपणे तुम्हाला 3,000 ते 4,000 पर्यंतचा फायदा होऊ शकतो. आणि जर हा खर्च तुम्ही स्थानिक खरेदीसाठी वापरलात तर आपल्या इकॉनॉमीलाही बूस्ट मिळेल. आता आपण या निर्णयाची दुसरी बाजू समजून घेऊया, म्हणजेच हॉटेल आणि रिसॉर्ट ओनरसाठी काय बदललंय ते आपण समजून घेऊया. सो पहिला आहे की ITC न मिळणं. आता GST दर हा 5% केल्यामुळे प्रवाशांसाठी नक्कीच फायदा आहे, पण हॉटेल किंवा रिसॉर्ट ओनर्सला याचा ITC मिळत नाही.
म्हणजेच त्यांनी केलेल्या खरेदीवर, म्हणजे वस्तूंची खरेदी असो किंवा सेवांची खरेदी असो, त्यावरती जो काही GST भरतायत त्याचा त्यांना फायदा मिळत नाही किंवा त्या GSTला ते कुठे ॲडजस्ट करू शकत नाही. त्यामुळे स्मॉल किंवा मिड साईज सेगमेंटमधल्या रिसॉर्ट ओनर्सला त्यांच्या कॅश फ्लो मॅनेज करण्यासाठी त्यांची प्राइसिंग स्ट्रॅटेजीज हे नव्याने ठरवावे लागतील. दुसरं आहे की ऑक्युपन्सी रेट वाढण्याची संधी आहे. आता FICCIच्या अंदाजानुसार GST कपातीनंतर मिड साईज सेगमेंट आणि लीजर हॉटेल्समध्ये 12 ते 15% ऑक्युपन्सी वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता रिसॉर्ट ओनर्सना ऑफ सीझनमध्येही बुकिंग्स टिकवणं थोडंसं सोपं जाईल. मग आता हॉटेल ओनर्स किंवा रिसॉर्ट ओनर्सनी काय करायला हवं? तर सर्वात पहिले तुमच्या रूम टॅरिफमध्ये तुम्हाला सुधारणा करावी लागेल. हे नवीन रूम टॅरिफ्स तुम्हाला तुमच्या वेबसाईटवर किंवा SMSद्वारे तुमच्या ग्राहकांपर्यंत पोहोचवावे लागतील, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त बुकिंग्स मिळतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हा ITC loss offset करण्यासाठी तुम्हाला ऑफ सीझन डिस्काउंट योजनांचा वापर करावा लागेल. भारताच्या GDPमध्ये पर्यटन क्षेत्राचा वाटा हा सध्या सुमारे 7.6% आहे. पण सरकारचं उद्दिष्ट आहे की 2030 पर्यंत हा आकडा 10% नेणं. त्यामुळे GST कपातीनंतर धार्मिक पर्यटन, उदाहरणार्थ पंढरपूर, तिरुपती किंवा शिर्डी आहे, निसर्ग पर्यटन जसं की काश्मीर, केरळ आहे, हिमाचल आहे आणि ग्रामीण ॲग्रो टुरिझम हे सगळे क्षेत्र झपाट्याने वाढतील. त्यामुळे ग्रामीण भागात नवे रोजगार, स्थानिक हस्तकला आणि फूड उद्योगांना नक्कीच चालना मिळेल. म्हणजे काय, तर प्रवासी जास्त तर रोजगारही जास्त. आता जर एखाद्या कॉर्पोरेट ट्रॅव्हल एजन्सीने बुकिंग केलं असेल, म्हणजेच B2B transaction असेल, तर ह्या 5% तर फायदा आहेच, पण ITC मिळणार नाही. त्यामुळे टूर ऑपरेटर्सना त्यांचं कमिशन किंवा प्राइसिंग स्ट्रॅटेजीज ह्या नव्याने ठरवाव्या लागतील. आणि जर तुम्ही B2C ग्राहक असाल तर तुम्हाला 5% स्ट्रेट अवे बेनिफिट आहे. म्हणजेच प्रवाशांसाठी स्ट्रेट डिस्काउंट आहे, पण टूर ऑपरेटरसाठी हे नवं प्राइसिंग स्ट्रॅटेजिक चॅलेंज आहे. सो मित्रांनो, हा GST कपात म्हणजे फक्त आकड्यांचा बदल नाही, तर तो आहे सरकारचं टुरिझम एम्पॉवरमेंट मॉडेल, जिथे ग्राहकांना बचत मिळते आणि उद्योजकांना मिळते व्यवसाय वाढीची संधी. पण शेवटी एकच प्रश्न आहे की आपण या संधीचा कसा वापर करतोय? आपली सुट्टी पुढे ढकलतोय की लगेच बॅग पॅक करून एखादी सुट्टी प्लॅन करतोय? आणि आता मला तुम्हाला विचारायला आवडेल की तुमचं मत काय आहे? सरकारने घेतलेला हा निर्णय योग्य पाऊल आहे का? आणि प्रवास हा खरंच परवडणारा झाला आहे का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल, आवडला असेल तर त्याला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि Aarthik Jagruti या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.